नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
सांगितलं. आणि खरं तर आजकालच्या पिढीने आईवडिलांना खूप त्रास देतात, जसं की उलटं बोलतात वगैरे. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आईवडिलांनी आमच्यासाठी खूप काही केले आणि अजूनही करतायत, त्यांच्यासाठी आम्हाला काय करायला पाहिजे किंवा त्यांच्याबद्दल आमची भावना काय हे त्यांनी त्या कवितेतून सादर केली. आणि मला वडिलांची लास्टला त्यांनी वडिलांच्या कवितावर समाप्त केला हा कार्यक्रम. हा कार्यक्रम मला खूप आवडला. आणि खास करून म्हणजे प्रत्येक गोष्टी म्हणजे आईचं महत्त्व असतं, पण ह्या कवितेत त्यांनी बाबांचं महत्त्व जास्त दिलं, त्यामुळे हा कार्यक्रम मला खूप आवडला.
जमाना सगळा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, रील्स, म्हणजे रात्री तूप खाल्लं की सकाळी रूप आलं पाहिजे ही विचारधारणा आजच्या मुलांच्या अंगी प्रत्यक्षाने बिंबवलेली आहे. ते कुठेतरी दूर व्हावं, वाचन संस्कृती ऐकण्याची प्रवृत्ती निर्माण व्हावी, त्यासाठी आमची ही सर्व धडपड. आणि जो काही नात्यांमधला दुरावा वाढत चालला आहे, जसे मगाशी आज घरामध्ये गेल्यानंतर प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या मोबाईलमध्ये डोकं घालून फक्त स्क्रोल करत असतो. नाती ही स्क्रोल करण्याजोगी नाही आहेत किंवा टाईप करून भावना व्यक्त करण्याजोगी नाही आहेत. त्या मनातल्या भावना दुसऱ्याच्या मनापर्यंत अलवारपणे हितगुज ते पोहोचलं पाहिजे, यासाठी हा आमचा संवाद नात्यांचा आम्ही घेऊन निघालो आहे.
कळत्या वयात मुलांना काय हवं, काय सांगायला पाहिजे, यामुळे त्यांच्यामध्ये कसे प्रबोधन होईल यासाठी संवाद नात्यांचा कविता डॉट कॉमच्या माध्यमातून राज्यात विविध शहरांमध्ये कवितांच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न सुरू आहे. नवी मुंबईतील दिघा येथील हिंदमाता विद्यालयात मुख्याध्यापक सुरेश डेरेसर यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी महाकवी कालिदास दिनानिमित्त संवाद नात्यांचा कविता डॉट कॉमचा 53वा प्रयोग करण्यात आला. शिवतुतारी प्रतिष्ठान नवी मुंबईच्या वतीने संवाद नात्यांचा कविता डॉट कॉमचे निर्माते व सूत्रधार प्राध्यापक रवींद्र पाटील, निवेदक नारायण लांडगे पाटील, कवी रुद्राक्ष पातारे, वैभव वराडी, जितेंद्र लाड, स्वाती शिवचरण व नवोदित कवींनी सहभाग घेतला होता.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी भारती शिंदे. एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे ही प्रगती आहे, एकत्र काम करणे ही उन्नती आहे आणि स्वागत करणे ही हिंद माता विद्यालयाची संस्कृती आहे. महाकवी कालिदास दिनानिमित्त आपल्या हिंदमाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे संवाद नात्याचा कविता डॉट कॉम कार्यक्रम आयोजित केला आहे.
जे आम्ही टॅगलाईन घेऊन चाललोय संवाद नात्यांचा कविता डॉट कॉम. सगळ्यात जवळचं नातं आपलं आई बापाचं. त्या आई वडिलांवरची एक सुंदर कविता आपल्या पुढे ठेवतो. कवी संतोष नारायणकर यांची कविता आहे. आई.
ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. लुगडं नेसतिया माय दोन तीन ठिगळाच, लुगडं नेसतिया माय दोन तीन ठिगळाच, त्याला पुरणा ठिगाळ भल्या मोठ्या भाळाच, त्याला पुरणा ठिगाळ भल्या मोठ्या भाळाच. साधी सुधी माझी माय, साधी सुधी माझी माय, तिची साधीच रहाणी. माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी.
येथे गरिबीला लाज आहे, श्रीमंतीला माज आहे वरिष्ठ. येथे घमंडीपणाला दाद आहे, खोटेपणाला वाव आहे. चमत्काराला नमस्कार आहे मायबापू, पैशाला सलाम, माणुसकीला लगाम. गरिबीशी सुख भांडतं, गरिबीशी सुख भांडतं, कुबेरा घरी दुःख नांदतं. खूप काही आहे बोलण्यासारखं, पण बोलणार नाही. वेळ दलाली करते वयाशी, वय क्षणासाठी हुरळतं. विसरून फुटलं ओठांवरती, लहानपण हिसकावलं, जबाबदारीच्या ओझ्यासाठी बालपण मुकावलं. विचार करूनही विचार शून्य, मी कसला विचार करणार? विचार करूनही विचार शून्य, मी कसला विचार करणार? शेवटी तरीही उरतो हाती मोठा शून्य. वाटतं हेच आपल्या आई बाबांकडून घेतलेलं आपण पुण्य. समजायला लागल्यापासून वेळ सरत होती, समजायला लागल्यापासून वेळ सरत होती आणि वय वाढत होतं. वेळ सरूनही पुन्हा तीच वेळ येते कशी काय? वैतागलोय रे बाबा, कंटाळलोय या क्षणिक लालचीची भरड घालणाऱ्या जगण्याला. रुपया 2 रुपयाची खरवसवडी घेतलेली, भावंडांना समान वाटा करून दिलेली, हेच आम्ही सारं मोठेपणी विसरलेली आई वडिलांची वाटणी करू लागलेली. नोकरदार, पगारदार, कर्मचारी म्हणून वयाची वेळ आली, स्वतःची पोटं भरायला मुश्किल झाली. आई वडिलांच्या रुपयात सारं विश्व व्यापलं, परंतु पगारामध्ये टीसभर भुकेलं पोट नाही भागलं.
इथं झाकताही झाकेना, इथं झाकताही झाकेना आणि दाखवताही येईना. कुठेतरी ऐकलं होतं, कोणीतरी सांगितलं होतं, सगळे मला म्हणे तुला सवय आहे हसायची, सगळे मला सांगे तुला सवय आहे हसायची, पण त्यांना काय माहित हीच तर खरी कला आहे दुःख लपविण्याची, हीच तर खरी कला आहे.
महिनो महिने वाट पहावी धरतीने पावसाची, महिनो महिने वाट पहावी धरतीने पावसाची, भेगा पडती धरतीला काय कथा सांगू विरहाची, महिनो महिने, महिनो महिने वाट पाहावी धरतीने पावसाची, महिनो महिने वाट पाहावी धरतीने पावसाची, भेगा पडती धरतीला काय कथा सांगू विरहाची.
ज्या प्रकारचा पाऊस वगैरे पडतोय त्या सगळ्या पावसाचं चित्रण या कवितेमध्ये सुंदर पद्धतीनं स्वाती मॅडमने या ठिकाणी विशद केलं. आणि खऱ्या अर्थानं आपण वेगवेगळ्या कविता या ठिकाणी पुस्तकामध्ये अनुभवतो, पण प्रत्यक्ष कवीच्या कविता आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतात, हे फार सुंदर गोष्ट आहे. आणि तुम्ही सुद्धा वेळोवेळी चांगल्या टाळ्या वाजवताय. तर काही ठिकाणी गेल्यानंतर टाळ्या वाजवा असं लोकांना सांगावं लागतं की टाळ्या वाजवा. तुम्ही जितक्या टाळ्या वाजवता जसं ॲडव्हान्स पेमेंट केल्यासारखं टाळ्या वाजता. जिला विचारत नाही माणसं घरची, तिला वाटतं मी आरची, आणि आंघोळ न करून करून ज्याच्या अंगावर चढलाय बुरशा त्याला वाटतं मी परशा. अशी असं सगळं हे वातावरण असताना सुद्धा ज्ञानाची साधना करणारे विद्यार्थी हिंदमाता विद्यालयामध्ये आहे, ही चांगली गोष्ट आहे, है की नाही? त्यानंतर पुढची कविता सादर करण्यासाठी मी ज्यांना निमंत्रित करणार आहे असे कविवर्य ज्यांच्याबद्दल मी म्हणत असतो नेहमी बोलताना की यार हो क्षमा करत चला, माणसे जमा करत चला. त्यांच्या व्यक्तिमत्वातून दिसत असतं, त्यांच्या कवितेतून हे दिसत असतं, यार हो क्षमा करत चला, माणसे जमा करत चला. माणसे का इथे तिथे शोधतात माणसे, माणसे का इथे तिथे शोधतात माणसे, माणसामध्येच तर राहतात माणसे, माणसामध्येच तर राहतात माणसे.
असं माणुसकीचं गीत गाणारे कवी, लोककवी जितेंद्रजी लाड यांना मी निमंत्रित करतो. आपण आपली कविता, आपली रचना समोर ठेवावी. जितेंद्रजी लाड सर.
फुलामंदी फुल बाई फुल वजाईच, फुलामंदी फुल बाई फुल वजाईच, फुल वजाईच तस प्रेम ग आईच, फुल वजाईच तस प्रेम ग आईच. फुलामंदी फुल बाई फुल चाफ्याच, फुलामंदी फुल बाई फुल चाफ्याच, फुल चाफ्याच तस प्रेम ग बापाच, फुल चाफ्याच तस प्रेम ग बापाच. लेकरांच्या लाथा हो माय बापाच्या नशिबी लेकरांच्या लाथा. आपण वर्तमानपत्रातून बऱ्याच बातम्या वाचतोय, कारण वडील आपली इस्टेट जर मुलाच्या नावाने नाही केली तर मूल कुठल्या थराला जाईल सांगता येत नाही. आपण खूप बातम्या पाहतोय आता, मध्यंतरी व्हिडिओ खूप व्हायरल झाले, म्हणजे उतार वयामध्ये मुलांनीच बापाला ठेचून ठेचून मारलेले. ह्या सगळ्या घटना घडतात मित्रांनो. खरं तर त्या घडू नये, त्या होऊ नये. आपण माणूस म्हणून समृद्ध व्हावं ह्यासाठी हा सगळा प्रवास आहे. कळेनासे झाले कशी रुजवावी गाथा, हो माय बापाच्या नशिबी लेकरांच्या लाथा. तिच हसल काळीज तुला पाहून, बाप राबला रानात उपाशी राहून, बाप राबला रानात उपाशी राहून, बाप नांगर होऊन नांगर तो काळ, दुःख शिवूनी माय पांघर ते जाळ, दुःख शिवूनी माय पांघर ते जाळ. कळेनासे झाले कशी रुजवावी गाथा, हो माय बापाच्या नशिबी लेकरांच्या लाथा कर्ज काढून काढून तुला शिकवलं, चार बुक शिकुनी तू विष पिकवलं, चार बुक शिकुनी तू विष पिकवलं. आपल्या घरामध्ये आपल्या बहिणीला, आपल्या भावाला, आपल्या आईला, आपल्या आई-वडिलाला काय दुःख आहे, काय दुखतंय, कुठे दुखतंय हे जरी तुम्ही पाहिलं ना तरी खूप आहे, तरी खूप आहे. म्हणजे आपल्याला रिचार्ज करायला आपल्याकडे 300, 400, 500 रुपये असतील आणि आई जर आजारी असेल तर तिच्या जर औषधासाठी आपल्याकडे पैसे नसतील आणि आपण जर त्या रिचार्जला महत्व देत असू तर आपण कुठल्या दिशेने चाललो हे आपण ठरवायला हरकत. त्याच्यामुळे हा सगळा प्रवास आहे. विष्णू थोरे नावाचा कवी किती सुंदर लिहितो बापावरती. सार फुकट वाटून बाप माझा झाला तुका, सार फुकट वाटून बाप माझा झाला तुका, शिळे कोरके खाऊन आम्ही जगवल्या भुका, शिळे कोरके खाऊन आम्ही जगवल्या भुका, माय पोशिंदी घराची गळवडीत राहिली, आम्ही शिकाव म्हणून तिच्या उरात काहिली, आम्ही शिकाव म्हणून तिच्या उरात काहिली.
सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे मी आभार प्रदर्शनासाठी या ठिकाणी उभा आहे, पण मला अजूनही वाटते की आपण माणूस नाही आणि हा कार्यक्रम संपूच नाही. खरं म्हणजे जी मुलं अर्धा तास एका पिरियडला शांत बसत नाही, ती मुलं 3.5 तास या ठिकाणी शांत आहेत, हे विशेष. आणि कितीही प्रश्न विचारा, कसल्याच प्रकारचा प्रतिसाद देत नाही. शिक्षकांना असं वाटतं की आपण शिकवलंय की नाही शिकवलंय यांना, पण या ठिकाणी इतका भरभरून प्रतिसाद देतात, हे पाहून खरंच मनाला अतिशय आनंद. सर, खरं म्हणजे आमच्या शाळेतील अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. कसा होईल कसा नाही असं मला सुरुवातीपासून वाटत होतं, पण सर्व म्हणजे व्यवस्था ही अपुरी असताना सुद्धा अतिशय छान प्रकारे आपण कार्यक्रम सादर केला.
या वास्तूमध्ये आम्हाला हा कार्यक्रम घेण्यास परवानगी दिल्याबद्दल ज्ञान विकास मंडळ संस्था अध्यक्ष व इतर सर्व पदाधिकाऱ्यांचे मी प्रथम आभार मानतो. त्यानंतर सर्व कार्यक्रमाला विद्यार्थी उपस्थितीत राहिले, शिक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला म्हणून त्यांचाही आभार मानतो. आणि वेदना आणि संवेदना जागवून आपल्या मनाला जागृत केल्याबद्दल कविता.com या सर्व टीमचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, माझे नाव जयश्री प्रशांत सायके. मी हिंदमाता विद्यालयामध्ये 9वी इयत्तेत शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये संवाद नात्यांचा कविता.com हा कार्यक्रम घेण्यात आला. कवितेंच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. कविता काय असतात त्यांची आज आम्हाला चांगल्या प्रकारे ओळख झाली. कवी आमच्या शाळेमध्ये आता सध्या तरी आई बाप यांच्याबद्दल आम्हाला कविता सादर केल्या आणि त्या कविता ऐकून अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं आणि आज समजलं की आई बाप आपल्यासाठी काय असतं हे नातं आम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलं. त्यामुळे संवाद नात्यांचा कविता.com यांना मी खूप खूप धन्यवाद करते हिंदमातातर्फे. आणि असे कार्यक्रमासाठी तुम्ही आमच्या शाळेत पुन्हा या असे मी तुम्हाला पुन्हा बोलते. धन्यवाद.
माझं नाव काजल अरविंद सोनी. माझ्या कॉलेजचं नाव हिंदमाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय. कविता.com ह्या संस्थेने इथं कार्यक्रम साजरा केला आहे. त्याच्यात भरपूर काय आम्हाला शिकायला भेटलं आणि ते कविता आम्हाला गीतांच्या रूपात होती, त्यापेक्षा त्यामुळे आम्हाला लय आनंद म्हणजे लय सारं काय शिकायला भेटलं त्या कवितेतून. आईवडिलांवर कविता होती, त्याच्यात आम्हाला म्हणजे एक भावना निर्माण झाली त्या कविता ऐकून.
मी नील लक्ष्मण सोनकर, इयत्ता 10वीला शिकतो. आज आमच्या हिंदमाता विद्यालयामध्ये कविता.com संवाद नात्यांचा यांची टीम आमच्या शाळेमध्ये आली. आम्हाला खूप आवडलं. त्यांच्या विविध कविता आम्हाला, आईवडिलांविषयीच्या कविता आम्हाला ऐकायला भेटल्या. त्यांच्या आईवडिलांबद्दलच्या ज्या कविता होत्या त्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या होत्या. ह्या आम्हाला खूप खूप आवडल्या. आपण पुन्हा पुन्हा जरी आमच्या शाळेत आला तरी आम्हाला खूप खूप आवडेल अशी विनंती करतो. आणि आज जो कार्यक्रम झाला त्याबद्दल धन्यवाद. आम्हाला म्हणजे जे आपल्याला म्हणजे रडायला येतं असे म्हणजे माझा रिस्पॉन्स होता, पण तरी पण त्या कविता ऐकल्या आणि त्यामधून खूप छान असा संदेश आम्हाला भेटला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मी गौरी योगेश्वर पाटील. मी इयत्ता 9वीत शिकते आणि हिंदमाता विद्यालयामध्ये मी शिकते. आज आमच्या विद्यालयामध्ये कविता.com हे यांची टीम आली होती आणि त्यांनी खूप साऱ्या कविता सादर केल्या आणि त्या कविता अशा होत्या की त्या मनाला स्पर्श करून गेल्या. एवढ्या आम्ही सगळे एवढे इमोशनल झालो होतो की पहिली कविता तर आईवर होती, आई आणि वडिलांवर.
म्हणजे ते आपले दैवत आहे, जसं त्यांनी त्यांच्या कवितामध्ये आम्हाला सांगितलं. आणि खरं तर आजकालच्या पिढीने आईवडिलांना खूप त्रास देतात, जसं की उलटं बोलतात वगैरे. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आईवडिलांनी आमच्यासाठी खूप काही केले आणि अजूनही करतायत, त्यांच्यासाठी आम्हाला काय करायला पाहिजे किंवा त्यांच्याबद्दल आमची भावना काय हे त्यांनी त्या कवितेतून सादर केली. आणि मला वडिलांची लास्टला त्यांनी वडिलांच्या कवितावर समाप्त केला हा कार्यक्रम. हा कार्यक्रम मला खूप आवडला. आणि खास करून म्हणजे प्रत्येक गोष्टी म्हणजे आईचं महत्त्व असतं, पण ह्या कवितेत त्यांनी बाबांचं महत्त्व जास्त दिलं, त्यामुळे हा कार्यक्रम मला खूप आवडला.
नमस्कार, मी अदिती पवार. मी इयत्ता आठवीमध्ये नववीमध्ये शिकते हिंदमाता विद्यालयामध्ये. आमच्या शाळेत आज कविता.com यांच्याकडून जे त्यांची टीम आली होती, ते आम्हाला कविता वाचून नाही दाखवल्या तर त्या गाण्याच्या माध्यमातून म्हणजे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं. त्या कविता मनाला स्पर्श करणाऱ्या अशा होत्या, ज्याच्यामुळे आमच्या आयुष्यातलं आमच्या आईवडिलांचं महत्त्व आम्हाला समजलं. आणि प्रेम कविता मस्त खूप छान अशा प्रकारे त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं, आमचं मनोरंजन केलं, त्याबद्दल त्यांचा खूप धन्यवाद.
खरं तर संवाद नात्याचा कविता.com हा एक सलग 2 वर्षापासून आम्ही हा सगळा एक धागा जोडण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण मराठी मातीशी असेल, मराठी भाषेशी असेल किंवा आपल्या घरातले आई-वडील असतील, भाऊ बहीण असेल, या सगळ्यांशी कुठंतरी ते नातं दुरावत चाललं आहे, ती दरी वाढत चालली आहे. हे थोडंसं सांगण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आम्ही त्या वाटेवरचे वाटसरूच होतो, तीच वाट पुढे घेऊन निघालो आहे. कुठवर जातो आहे माहीत नाही आम्हाला, पण एक नाती जोडली जावीत, बहीण भावाचं दुःख, आईवडिलांचं दुःख मुलांना कळावं, मुलांच्या पुढ्यात जावं. नेमकं आई वडील हे मराठीतून कितीतरी कवीने लिहिलं आहे, आपण परंपरेने ऐकत आलो आहे आजपर्यंत. तीच कविता पुढे घेऊन जाण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करतो आहे. आणि आमच्याबरोबरचे सगळे मित्र जे काही नवीन जोडले जातात त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही चाललो आहे. शाळा शाळा, कॉलेजांमधून, महाविद्यालयांमधून हा सगळा प्रयोग करतो आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मुलं खूप चांगल्या पद्धतीनं ऐकतात. फक्त आपण त्यांच्या पुढ्यात त्यांच्या पद्धतीनं गेलं पाहिजे. आजची जी पिढी आहे खरं तर ती इंटरनेट, सगळी इंग्लिश मीडियम या सगळ्यांशी जर जुळून आहे, पण त्यामधून देखील आपण आपल्या मराठी भाषेचा प्रसार किंवा आपल्या मातीशी असलेली नाळ ही तुटू नये, कारण येणारा काळ हा खूप भयानक आहे. येणारा काळ आपल्याला नेमकं प्रश्न विचारेल तेव्हा आपल्याला उत्तरं देता यायला पाहिजेत. त्यामुळे हा सगळा एक धागा आपण जोडण्याचा प्रयत्न करतो आहे. बाकी खूप असं मोठं काम करतो अशातला भाग नाही आहे, पण आम्हाला जे वाटतं आहे ते आम्ही एक मराठी कवितेचं, मराठी अभंगाचं, मराठी संत परंपरेचं आणि आजच्या पिढीतल्या सगळ्या कवींच्या कवितांचं एक बोर्ड धरून आम्ही पुढे निघालो आहे. बघूया हा प्रवास कुठेवर जातो आहे.
आज महाकवी कालिदास दिनानिमित्त हिंदमाता महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात आमचा हा संवाद नात्यांचा कविता.com प्रयोग क्रमांक 53वा संपन्न झाला. खरं तर कळत्या वयात, जाणत्या वयात मुलांना काय द्यायला हवं, काय सांगायला हवं, हा आमचा संवाद नात्यांचा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य शाळेचे मुख्याध्यापक डेरे सर यांनी आम्हाला पोहोचवलं. ते आमचे आजचे दुवा झाले. खरं तर मुलांना आजचा जमाना सगळा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, रील्स, म्हणजे रात्री तूप खाल्लं की सकाळी रूप आलं पाहिजे ही विचारधारणा आजच्या मुलांच्या अंगी प्रत्यक्षाने बिंबवलेली आहे. ते कुठेतरी दूर व्हावं, वाचन संस्कृती ऐकण्याची प्रवृत्ती निर्माण व्हावी, त्यासाठी आमची ही सर्व धडपड. आणि जो काही नात्यांमधला दुरावा वाढत चालला आहे, जसे मगाशी कवी जितेंद्र लाड सर म्हणाले, हा नात्यांचा दुरावा आज घरामध्ये गेल्यानंतर प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या मोबाईलमध्ये डोकं घालून फक्त स्क्रोल करत असतो. नातीही स्क्रोल करण्याजोगी नाही आहेत किंवा टाईप करून भावना व्यक्त करण्याजोगी नाही आहेत. त्या मनातल्या भावना दुसऱ्याच्या मनापर्यंत अलवारपणे हितगुज ते पोहोचलं पाहिजे, यासाठी हा आमचा संवाद नात्यांचा आम्ही घेऊन निघालो आहे. आमची ही साहित्याची वारी कुठवर चालेल, कितवर चालेल काही माहीत नाही, परंतु आम्ही हे पालखीचे भोई आम्ही अविरत चालत राहू हा विश्वास देतो.
कवी कालिदास स्मृतिदिन आणि आषाढ मासारंभानिमित्त आमच्या हिंदमाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय दिघा या विद्यालयामध्ये संवाद नात्यांचा कविता.कॉमचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कवितांच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या संवेदना जागृत करून त्यांच्यामध्ये नात्यांच्या भावना निर्माण करण्याचं चांगलं कार्य या कार्यक्रमामुळे घडून आलं. भविष्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. आणि मी सुद्धा मागच्या म्हणजे लहानपणीच्या आठवणींपासून आपल्या आईवडिलांच्या नात्यापर्यंतच्या संपूर्ण आयुष्याचा जो प्रवास आहे तो या कार्यक्रमामुळे जागृत झाला आणि मी तर खरोखर त्यामुळे प्रभावित झालो. आणि आपण कुठेतरी आपल्या नात्यांचा हा विसर आपल्या भावी पिढीला पडला आहे असं मला वाटतं आहे. त्या अशा कार्यक्रमामुळे तो पुन्हा सुरू होईल आणि आपल्या आजच्या पिढीला ज्याची गरज आहे ते या कार्यक्रमांच्या निमित्ताने पूर्ण होईल, हे मी व्यक्त करतो आणि थांबतो.